कात्रज येथील क्रीडांगणाचं आरक्षण उठवल्याच्या निषेधार्थ आज पुणे काँग्रेसच्या वतीने पुणे महापालिकेच्या समोर आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत आता काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद सावंत आहेत. सर, काय सांगा सर, काय सांगाल तुम्ही का आंदोलन करता?
सिंचन झाले, मैदान आले. कात्रज दूध डेअरीच्या शेजारी धनकवडी भागामध्ये मोठं क्रीडांगणाचं आरक्षण असलेली जागा आपले पुण्याचे पालकमंत्री आणि महापालिका आयुक्त हे कात्रज दूध डेअरीला देण्याचा घाट तो प्रस्ताव आणलाय, त्याला आमचा विरोध आहे. पुणे शहरामध्ये मुलांना खेळण्यासाठी कुठेही आता क्रीडांगणं राहिलेली नाही आहेत आणि आता तुम्ही तो पुण्यामध्ये त्या क्रीडांगणाचा घाट घालताय. कात्रज दूध डेअरीची कॅपॅसिटी हजारो कोटीची आहे, कुठेही त्यांनी 10-20 एकर जागा विकत घ्यावी, पण ही जागा मध्यवस्तीतली क्रीडांगणासाठी आरक्षित राहावी अशी आमची मागणी आहे.
आता यापुढची तुमची भूमिका काय असणार?
सर्वसामान्यांमध्ये जाऊन आम्ही हे जे गिळंकृत करणारे क्रीडांगण वगैरे आहेत, अशी पुण्यात यांनी अनेक ठिकाणी क्रीडांगणे गिळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा विरोध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे 100% करणार आहेत आणि हा नागरिकांचा सहभागातून यापुढे त्यांना विरोध होणार आहे.
ताई, या प्रकारे ही आधी कधीपासून हे आरक्षित करण्यात आलं होतं आणि कधी हे आरक्षण उठवण्यात आलं?
पुणेकरांचा श्वास घेण्यासाठी, मोकळा श्वास घेण्यासाठी ही अशी क्रीडांगणं आवश्यक आहेत आणि आता जी 7 एकर ती जागा आहे ती जी गिळंकृत करण्यासाठी हा जो घाट घातला जात आहे त्याचा आमचा विरोध आहे.
का अजितदादांनी हा निर्णय घेतला त्याविषयी काय सांगाल?
हे आरक्षण मूळतः बेकायदेशीर आहे. दुग्ध विकास जे आहे ते ग्रामीण भागाशी संकलित आहे आणि शहरी भागाशी त्याचा काही संबंध नाही. म्हणजे एक तर बेकायदेशीर आरक्षण, पुन्हा जसा पहिला घोटाळा केला जलसंपदाचा तसा हा ग्राउंडचा घोटाळा पालकमंत्री करतायत. 7 एकर जागा आहे, 7 एकर जागा तुम्ही घशात घालताय. खेळाडू काय हायवेवर खेळतात? हे अतिशय बेशरम आणि नालायकपणाचं काम आहे आणि आम्ही महाविकास आघाडी आयुक्तांचा आणि पालकमंत्र्यांचा निषेध करतो.
या पुढची तुमची भूमिका काय असणार?
आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आणि जोस्तर आम्हाला आमच्या मुलांना ग्राउंड मिळत नाही स्पोर्ट्समनला, तोच तर आम्ही कोर्टाच्या लढाईपर्यंत पण जाऊ.
मुलांना त्यांचं क्रीडांगण हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आहे. Video journalist Piyush Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.